नमस्कार, मी योगेश पाटील, वरिष्ठ वाणिज्य विभागीय प्रबंधक. आज सोलापूर स्थानकावर सोलापूर विभाग व केंद्रीय संचार ब्युरो यांच्यामार्फत फाळणी स्मृती दिवस हा दिवस मागच्या 2 वर्षापासून मनवला जातो. ह्या वर्षीसुद्धा आज इथं ह्या दिवसानिमित्त प्रदर्शनी आयोजित केलेली आहे.
The conference was the beginning of the end of colonial rule in India.
केंद्रीय संचार ब्युरोच्या मदतीनं व सोलापूर मंडल विभागाच्या मदतीनं इथं आज या प्रदर्शनाचं एक स्वातंत्र्य freedom fighter, स्वातंत्र्य सैनिक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
Mountbatten held a series of talks with the Indian leaders individually and collectively.
पुढचे 3 दिवस ही प्रदर्शनी इथं राहील. तरी सोलापूरमधील जनतेनं जास्तीत जास्त इथं भेट देऊन या प्रदर्शनीमध्ये 1947 साली जे फाळणीचे जे वेदना सहन करायला लागल्या होत्या नागरिकांना, त्याचे इथं संग्रह करण्यात आलेला आहे.
The whole of India watched and waited with hope and anticipation. During several days of discussion, efforts were made to maintain the unity of India, but the Muslim League refused to agree to any plan other than the partition of India.
त्यानंतर सोलापूर विभागातर्फे हर घर तिरंगा ही मोहीमसुद्धा राबवण्यात येत आहे. जवळपास सोलापूर विभागात 7,500 तिरंगा ध्वज वाटण्यात आलेले आहेत व 13 August, 14 August व 15 ऑगस्ट असे 3 दिवस हर घर तिरंगा ही मोहीमसुद्धा आमच्यातर्फे सुरू करण्यात आलेली आहे.
Baffled by the growing communal disturbances, Mountbatten prepared a rugged plan and sent it to London with Lord Eastlake.
Solapur विभागातर्फे सोलापूर, Kalaburagi, Latur, Osmanabad येथेही हे प्रोग्राम आयोजित करण्यात आलेले आहेत.
It was proposed to transfer the power to the provincial governments, leaving them to come together to form a central government if and when they
धन्यवाद.